महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या ‘मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेला’ जिल्ह्यात चांगला प्रतिसाद बघायला मिळतोय. लाभार्थी महिलांची ऑनलाईन ॲपद्वारे नोंदणी सुरू झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 80,266 महिलांची नोंदणी झाली, अशी माहिती जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी दिली.
माझी लाडकी बहीण या योजनेची नावनोंदणी सुरू असून ही नोंदणी प्रत्यक्ष गावातच नारी शक्ती दूत या ॲपद्वारे अंगणवाडी सेविका, मदतनीस या करीत आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविका, शहरी भागात वार्ड ऑफिसर, अंगणवाडी सेविका यांचे प्रशिक्षणही झालं. नोंदणी ही ऑफलाईनही करता येते. इंटरनेट सुरळीत नसल्यास ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करून नंतर माहिती ऑनलाईन अपलोड करता येते. जिल्ह्यात आतापर्यंत 16,778 ऑनलाईन तर 62,488 ऑफलाईन अशा एकूण 79,266 महिलांची नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती जाधव यांनी दिली. या योजनेस महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असून नोंदणीसाठी महिलांनी गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याद्वारे हे अर्ज जिल्हाधिकारी अध्यक्ष असलेल्या जिल्हास्तरीय समितीकडे अंतिम मंजुरीसाठी येतील. अध्यक्ष संबंधित जिल्हाधिकारी, सह अध्यक्ष संबंधित सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य सचिव संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे असणार आहेत. या योजनेचा लाभ राज्यभरातील अधिकतम महिलांना घेता यावा यासाठी अनेक अटी शिथिल करत ही प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. आता 21 ते 65 वर्षे या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेला दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.